राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तसेच जुन्या पिढीतील राजकारणी रामदास पाटील धुमाळ यांचे नातू मंदार धुमाळ यांच्यावर निवडणुकीदरम्यान मतदानाच्या वेळी पैसे वाटप केल्याचा आरोप झाल्यामुळे निवडणूक आयोगानं आणि पोलिसांनी याची तात्काळ दखल घेत त्यांच्या घराची रात्री उशिरापर्यंत झाडाझडती घेतली. यावेळी भरारी पथकाचे प्रमुख गोरक्षनाथ खळेकर आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस फौज फाट्यासह या ठिकाणी दाखल झाले. रात्री उशिरा त्यांनी मंदार धुमाळ यांच्या घराची झडती घेतली. यामध्ये कुठल्याही प्रकारचे काही आक्षेपार्ह आढळून आलं नाही, असं भरारी पथकाचे प्रमुख गोरक्षनाथ खळेकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
माननीय तहसीलदार यांचा फोन आला होता की अशा अशा ठिकाणी तुम्ही जा, मी एफ एस टी पथक म्हणून काम करतो आहे. तर मी या घटनास्थळी पोहोचलो तर इथं ब- ब- जवळ मंडप होता आणि गर्दी होती. त्या अनुषंगाने माझ्यासोबत P S I Asif Shaikh हे होते. तर मतदारांच्या चिठ्ठ्या त्या ठिकाणी वाटतंय त्याची गर्दी असं सांगण्यात आलं, पण ते तिथून घाईघाईने सगळे निघून गेले. तर प- पैसे वाटपाची तक्रार असल्यामुळं मी याच्या संदर्भात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री मोरे साहेब आणि तहसीलदार यांना कळवलं. तर त्यांनी तिथं मला इथं थांबून राहायचं सांगितलं आणि मी लेखी रिपोर्ट केला की बिल्डिंग मोठी असल्यामुळं या ठिकाणी जास्त पोलीस फोर्सची वगैरे चौकशीची गरज आहे आणि आम्हाला वैयक्तिक तसं आतमध्ये बिल्डिंगमध्ये जाऊन चौकशी करण्याचा कुठलाही अधिकार नाही. मग त्याच्याप्रमाणे ते या ठिकाणी पोलीस याच्या समक्ष आले, पंचासमक्ष शासकीय पंच घेऊन, आणि संपूर्ण बिल्डिंगची या ठिकाणी झाडाझडती घेण्यात आली पोलीस डिपार्टमेंटमार्फत पण शासकीय पंचासमोर. परंतु बिल्डिंगमध्ये कुठल्याही प्रकारचं संशयास्पद आक्षेप असं कुठल्याही प्रकारची रोख रक्कम आढळून आलेली नाही.
तुमचा तपास पूर्ण झाला आता?
आता पुढील तपास त्यांच्याकडे. आमचा या पंचासमक्ष जो काही तपास आहे तो इथपर्यंत पूर्ण झाला आहे. पुढं आता पोलीस
तुम्हाला मतदानाचं काही साहित्य वगैरे काही सापडलं का? नोटा, पैसे?
नाही, पैसे तसलं काही सापडलं नाही.
नाही, नोटा वगैरे.
नाही सापडलं.
तर झडती संपेपर्यंत रात्री उशिरा एक वाजेपर्यंत आमदार तनपुरे हे देखील त्या ठिकाणी हजर होते. त्यांनी भाजपावर हल्लाबोल करताना म्हटलंय की भाजप हे अधिकारी आणि प्रशासकीय संस्थांचा गैरवापर करून विरोधकांना दाबण्याचा डाव करत आहे.
आजच निवडणुकीची प्रक्रिया पार पडली आणि खरं या नगर दक्षिण मतदारसंघामध्ये असे कित्येक व्हिडिओ आज दिवसभरात आम्ही बघितले की कालपासनं काल रात्रीपासनं बघतोय की भारतीय जनता पक्षातर्फे रडीचा कुठेतरी डाव खेळला जातोय. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आर्थिक देवाणघेवाणची चर्चा सर्व मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये चालू होती. काल एका गाडीमध्ये देखील कॅश सापडली आणि आमच्याकडे देखील काही व्हिडिओ असे आलेत की भाजपचे कार्यकर्ते, काही माजी नगरसेवक असतील, प्रतिष्ठित पुढारी असतील, हे अक्षरशः दिवसा ढवळ्या मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं वाटप करत होते. अक्षरशः ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी होती. त्याचा प्रत्यय आम्हा सर्वांना कालपासून येतो की खूप मोठ्या प्रमाणावरती आर्थिक देवाणघेवाण झाल्याची चर्चा खूप ठिकाणावरून या मतदारसंघामध्ये येत होती. परंतु मात्र तरी देखील शासकीय यंत्रणा हाताशी धरून कसं विरोधकांना दाबायचा प्रयत्न आम्ही वारंवार सातत्यानं सांगतोय की भाजपकडनं होतोय, त्याचा प्रत्यंतर आज या ठिकाणी आलं. खरं निवडणुकीच्या शेवटी एक पैसे वाटपाची काहीतरी तक्रारीवर अक्षरशः पाच सहा तास या खरं अत्यंत या तालुक्याची एक मोठी राजकीय पार्श्वभूमी असलेल्या धुमाळ कुटुंबियांना ज्या पद्धतीने खरं वेठीस धरण्यात आलं, पाच सहा तास पोलीस बंदोबस्त घराबाहेर असेल आणि खरं कुठेतरी हे निवडणुकीमध्ये रडीचा डाव खेळण्याची कायम भाजपची सवय आहे आणि आज स्वतः मात्र मोठ्या प्रमाणावरती सगळीकडे पैसे वाटप करायचे आणि दुसऱ्यावरती आरोप करायचे, म्हणजे हे गेल्या पाच वर्षात हे यांचं केंद्रामध्ये राज्यामध्ये हेच चालू आहे. हेच आम्ही वारंवार जनतेला सांगायचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि याचा प्रत्यंतर निश्चितपणे आज इथं राहुरीकरांना आलेला आहे. इथं मंदार धुमाळ यांचे आजोबा स्वर्गीय रामदास पाटील धुमाळ यांना एक मोठी राजकीय पार्श्वभूमी या राहुरी तालुक्यामध्ये आहे. एक आदराचं स्थान या राहुरी तालुक्यामध्ये नाव त्यांचं घेतलं तर आज त्याच कुटुंबावरती अशी वेळ भाजपने त्या ठिकाणी आणली हे मोठं दुर्दैव आहे. बरं, ते स्वतः इतके मोठ्या प्रमाणावरती आर्थिक देवाणघेवाणी जिल्ह्यामध्ये झाल्याच्या चर्चा असताना, त्याचे व्हिडिओ असताना, स्वतः उमेदवारांनी आज काही गैरकृत्य त्यांची स्वतः पकडली असताना मात्र त्यांनीच इथं आरोप करायचे, ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. आणि कशा पद्धतीनं लोकशाही या देशातली सं सं संकटामध्ये याचं एक छोटंसं उदाहरण खरं आहे. म्हणजे आपणच त्या ठिकाणी गैरकृत्य करायचे आणि दुसऱ्याला मात्र आपल्या पोलीस यंत्रणा असतील किंवा शासकीय यंत्रणामार्फत त्या ठिकाणी वेठीस धरायचा प्रयत्न करायचा, याचं हे मोठं उदाहरण त्या ठिकाणी आहे. पण ठीक आहे, मला माझ्या माहितीप्रमाणे मी देखील मगाशी इथं आता आमच्या सहकाऱ्यांवरती वेळ आली म्हटलं, मी देखील येऊन थोडं बाहेर त्या इथं थांबलो होतो आणि कळालं की काय इथंच काय सापडलेलं नाही आहे. त्यांनी आता रिपोर्टमध्ये तर काय आलेलं नाही साधारणपणे. येऊ द्या प्रक्रिया, आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती हे आम्ही आज काय आम्ही कायम हेच जनतेला सांगत आलो आहे की हे शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून लोकांवरती E D, C B I, भानगडी कुठल्या कुठल्या प्रत्येक यंत्रणेचा वापर करून हे विरोधकांना जेरीस आणण्याचं काम चालू आहे, विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम चालू आहे.
आजची जी कारवाई केलेली आहे, हे त्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून जाणीवपूर्वक केलेली आहे असं आपल्याला वाटतं?
अधिकाऱ्यांचा बिचाऱ्यांचा काय याच्यामध्ये दोष मला वाटत नाही. शेवटी वरून वरून बॉसनी सांगितलं की त्यांना त्या ठिकाणी करावंच लागतं. पण मात्र एकतर्फी का कारवाई होती? दिवसा ढवळ्या काही माजी नगरसेवक असतील, काही प्रमुख प्रतिष्ठित काही कार्यकर्ते असतील, यांचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत ना. आणि अक्षरशः पोलीस बंदोबस्त असताना इथले या मतदारसंघातले माजी आमदार त्यांच्या कार्यकर्त्यांसह एखाद्या बूथमध्ये आत जातात, मतदारांना प्रभावित करतात. पोलीस प्रशासन काही त्यांना हटकत नाही, त्यांचं मतदान पण नाही या गावामध्ये. आणि अक्षरशः इथं जर पोलीस बघायची भूमिका घेत असेल तर म्हणजे ही निवडणूक नेमकी कुठल्या पद्धतीने चाललेली आहे? म्हणजे तुम्ही सगळ्यांना मतदारांना प्रभावित करता, पोलीस काही म्हणत नाहीत, हटकत नाहीत, काही नाही, त्यांना आत रेषेच्या आत जायची पण परवानगी नाही खरं तसं पाहिलं तर. त्यांचं मतदान पण त्या ठिकाणी नाही. अक्षरशः मोठ्या रांगा लागल्या असताना आतमध्ये जातात, मतदारांना त्या ठिकाणी प्रभावित करतात, पोलीस प्रशासन बघायची भूमिका घेतं आणि इथं मात्र आमच्यावरती कारवाया करतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.